तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. शेतातील पिकाबरोबरच मातीलाही पोषक खतांची गरज असते. कांदा पिकाला सध्या ऑलग्रीन दाणेदार हे वरदान ठरत आहे. संगमनेर तालुक्यातील सावरगाव तळ येथील शेतकरी अमोल नेहे यांनी आपल्या दोन एकर कांदा पिकाला ऑलग्रीन दाणेदारची जोड दिली आहे. अगदी दीड महिन्यांचा कांदा हा येत्या महिनाभरामध्ये काढणीसाठी येणार आहे. संगमनेर शहरातील जगदीश फर्टिलायझर या दुकानामध्ये हे ऑलग्रीन दाणेदार मिळत आहे. संगमनेर तालुका त्याचबरोबर सिन्नर, अकोले या ठिकाणीही ऑलग्रीनला मोठी मागणी आहे. कांद्याच्या पांढऱ्या मुळांची संख्या वाढण्यास मोठी मदत होते. त्यामुळं कांद्याला येणारी काळोखी पाहण्यासारखी असते. ऑलग्रीनमुळं कांद्याची टिकाऊ क्षमता आणि साईजमध्ये खूप मोठा फरक पडतो. ऑलग्रीन दाणेदार शेतकऱ्यांना आता वरदान ठरू लागले. गेल्या वर्षी अमोल नेहे यांनी या खताचा कांदा पिकाला वापर न केल्यामुळं कांदा पिकानं त्यांना हुलकावणी दिली होती. मात्र यावर्षी नेहे यांनी आपल्या दोन एकर कांदा क्षेत्रात ऑलग्रीनची मात्रा दिल्यानं त्या शेतकऱ्याला मोठा फायदा होणार आहे, असं अमोल नेहे यांनी स्वतः सांगितलंय.
अ, मी माझ्या हा माझ्या हातात जो कांदा आहे हा दीड महिन्याचा झालेला आहे. मी यावर्षी त्याला ऑलग्रीन हे खत वापरलेलं आहे, तर त्याचा एकदम असा छान रिझल्ट मला आलेला आहे. त्याची साईज, एक हिरवेगारपणा, मुळे वगैरे एकदम असे छानमध्ये आहे. मागच्या वर्षी मी टाकलेलं नव्हतं, तर त्याचा परिणाम खूप म्हणजे त्याच्यापेक्षा त्या वर्ष त्यापेक्षा यावर्षी भरपूर असं चांगलं उत्पादन तयार झालेलं आहे. इतर शेतकऱ्यांनाही मी ऑलग्रीन वापरण्याचं आवाहन करतो, त्यांनी एक वेळ अवश्य वापरून पाहायला पाहिजे. जमीन पण अशी थोडीशी शेडवटच आहे, मुरमाड, पण एकदम असं एवढा पाऊस होऊनही कांद्याची क्वालिटी एकदम छान आहे.
सेंद्रिय आणि पोषक घटकांना एकत्रित करून जमिनीची सुपीकता, संरचना, जैवविविधता आणि पिकांचं उत्पादन यातून चांगलं वाढवता येतं. ऑलग्रीन दाणेदारानं कांदा पिकाची योग्य वाढ आणि जमिनीतील अन्नघटक योग्य प्रमाणामध्ये मिळत असल्यानं हे ऑलग्रीन शेतकऱ्यांनी वापरण्याची गरज असल्याचं मनोगत स्वप्नील बाहेते यांनी व्यक्त केलं.
मी आज आहे अमोल दिनकर नेहे यांच्या प्लॉटवर. तर हा प्लॉट बघितल्यानंतर शंभर टक्के असं जाणवलं का ऑलग्रीन शेतकऱ्यांनी वापरल्यानंतर ऑलग्रीनची ऑलग्रीनमुळं कांद्याच्या पांढऱ्या मुळ्यांची साईज चांगल्या प्रकारे वाढली. याच्यानंतर कांद्याची जी कॅनोपी आहे, म्हणजे जी पातेचा हिरवागारपणा आहे, जो पातेचा जो दांड आहे तो खूप चांगला आहे. ऑलग्रीनमुळं प्रकाश संश्लेषणाची क्रिया चांगल्या रीतीने शोषली जाते, प्लस कांद्याची साईज व्हायला मदत होते, पांढऱ्या मुळ्यांची साईज होते.
कांदा साठवणुकीला सुद्धा आपण टिकून जास्त दिवस टिकून शकू शकतो कांदा. त्याच्यामुळे ऑलग्रीन हे खत कांद्यासाठी एकदम उपयुक्त असे आहे. एक वेळ शेतकऱ्यांनी जरूर वापरून पाहावे. जो शेतकरी ऑलग्रीन एकदा वापरतो त्याला परत पुढच्या वर्षी हे सांगायची गरज येत नाही का तुम्ही ऑलग्रीन वापरा. तो शेतकरी स्वतःहून ऑलग्रीन मागून जातो, कारण का त्याचे रिझल्ट्स हे डोळ्याने दिसतात.
संगमनेर तालुक्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी कांदा पिकासाठी हे ऑलग्रीन खत वापरलंय त्या शेतकऱ्यांनी वर्षानुवर्ष ऑलग्रीनची मागणी केली आहे. कांदा पिकासाठी उपयुक्त ठरणारे ऑलग्रीन शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरू लागले. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.